नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती की मित्रो, ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्रो, एवढ्या रात्री एक व्हिडिओ घेण्याच्या मागचं कारण आहे एक वेगळेपणा आणि एक नवीन काहीतरी आपल्यापर्यंत आज पोचवतो आहे. तर मित्रो, मी आलो आहे आज मोर्डे गावामध्ये, मोर्डे बाग या ठिकाणी आलो आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल मित्र, एक जबरदस्त लायटिंग केलेलं आपल्याला इमारत पाहायला मिळते आणि त्या इमारतीचे स्वतः मालक आहेत. तर आपण थोडक्यात त्यांच्या ह्या इमारतीमागचं आणि त्यांचं बॅकग्राऊंड कशा प्रकारे आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्र, हे आहेत वैभव दादा सरदेसाई, राहणार मोर्डे बाग या ठिकाणी. तर दादांना पूर्णपणे विचारा. सर, तुमचं वय कसं?
माझं वय 46.
46, ओके. प्रॉपर राहता कुठे आपण?
माझं मूळ गाव मोर्डे हेच आहे.
ओके.
पण मी व्यवसायानिमित्त गणपतीपुळे येथे असतो.
गणपतीपुळे येथे. आज या ठिकाणी जी आपण इमारत पाहतोय, ओके, या इमारतीचं काय नाव ठेवलं आहे का वेगळ्या पद्धतीने?
या इमारतीचं नाव आम्ही माधवी असं ठेवणार आहोत.
ओके.
ते माझ्या आईचं नाव आहे.
ओके.
आणि गेले कित्येक वर्ष माझ्या आईनं हे घर सांभाळलं.
ओके.
आणि त्याची आठवण म्हणून आम्ही आईचं नाव देणार आहोत.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे आपण इमारत पाहतोय, ओके, तर ह्या इमारतीचं बांधकाम किती वर्ष किंवा किती महिने चालू होतं सांगाल का थोडक्यात?
या बिल्डिंगचं काम 6 महिने चालू होतं.
ओके.
आणि नॉर्मली पौषामध्ये नवीन बांधकामाची सुरुवात केली जात नाही.
ओके.
पण आम्ही पौषाच्या पहिल्या दिवशीच या बांधकामाची सुरुवात केली.
ओके.
आणि गेले 8 महिने याचं बांधकाम चालू होतं.
ओके. जे या इमारतीचं बांधकाम केलं आहे ना, तर त्या इमारतीचं बांधकाम कोणी पूर्ण केलं सांगाल काय?
या सगळ्या इमारतीचं बांधकाम आमच्या गावातले प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर संतोष ढवळ यांनी केलं आणि याला आम्ही सगळा पारंपरिक लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. ओके.
पण त्याच्यासाठी मॉडर्न टेक्नॉलॉजी पण आम्ही वापरलेली आहे.
ओके.
म्हणजे आपण या सगळं घर बघितलं तर याला चारी बाजूनं आम्ही सगळ्या खांबांचं एक स्ट्रक्चर तयार केलं आणि सगळे खांब लाकडी आहे.
हां. ओके.
आणि वरती आम्ही जो पत्रा वापरलेला आहे तर तो सुद्धा कौलांच्या रंगांचा पत्रा आहे. म्हणजे जर सांगितलं नाही आपण की हा पत्रा आहे तर समोरच्याला बघणाऱ्याला कळतही नाही की हे आपण पत्रे वापरले तसे.
ओके.
शिवाय आतली सगळी जी रचना आहे, तुम्ही हे पाठीमागे रेजे बघत असाल, हे खास कोकणी घराचं वैशिष्ट्य आहे.
हो, पूर्णपणे लाकडी आहे ना?
हां, तुम्ही कुठल्याही जुन्या कोकणी घरात गेला असतात तर तुम्हाला ओटीच्या बाजूला रेजे बघायला मिळालेले असते.
ओके.
तर अशा आपल्या घरामध्ये रेजे आहेत, लाकडी खिडक्या आहेत, लाकडाचा आपण मॅक्झिमम वापर केला आहे.
ओके. तर मला विचारायचं की हे जे आपण पूर्ण कन्सेप्ट पाहतोय किंवा जे पूर्ण आपण स्ट्रक्चर पाहतोय, ह्याच्या मागचं कोणी तुम्हाला आयडिया वगैरे असं काय केलं होतं की आपण स्वतःच्या आयडीप्रमाणे वागलाय का सर?
ह्या सगळ्या घराचं डिझाईन मी स्वतःच तयार केलं.
ओके.
हे करत असताना मनामध्ये फक्त असं होतं की हे जे आमचं लोकेशन आहे हे खूप सुंदर आहे.
ओके.
म्हणजे आमच्या घराच्या 3 एकरचं आमचं घराचं परडं आहे आणि याच्यामध्ये 100-100 वर्षाचे वृक्ष आहेत.
ओके.
त्या सगळ्या झाडांवरती काळी मिरी चढवलेली आहे.
ओके.
आणि एका बाजूनं बारमाही वाहणारा पाण्याचा ओढा आहे.
ओके.
त्यामुळं जेव्हा आपण ह्या सगळ्या एरियामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला एक सुखद गारवा भर उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला जाणवतो.
Okay okay.
आणखी असं वाटतं की आपण केरळमधल्या एखाद्या काळी मिरीच्या बागेमध्ये आलोय की काय, असं एक वातावरण आपल्या या ठिकाणी आहे.
ओके.
आणि मग या सगळ्या वातावरणाला साजेल असं एक इको फ्रेंडली घर असावं अशी इच्छा मनामध्ये होती आणि मग त्याला अनुसरूनच आम्ही हे सगळं डिझाईन तयार केलं.
ओके. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की जे आपण आता तुमच्या पाठीमागे इमारत पाहतोय, बरोबर, तर ह्या इमारतीला खर्च किती झाला थोडक्यात सांगाल काय?
साधारणपणे 25 ते 30 लाखाच्या दरम्यान या सगळ्याला खर्च आला.
6 महिन्यामध्ये एवढं पॉसिबल होतं का सर? म्हणजे असं मला विचारायचं आहे, कारण की एवढी मोठी इमारत बांधणं 6 महिन्यामध्ये पॉसिबल नसून एवढा मोठा खर्च पण पॉसिबल असं नाही, कारण की मला वाटतंय, कारण की त्याचा खर्च नक्की तुम्ही सांगताय की जे फर्निचर वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत नक्कीच असेल. तर इथे आपण आता पूर्णपणे पाहतोय, बरोबर. तर आपलं गणपतीपुळ्यामध्ये एक प्रसिद्ध प्राचीन कोकण म्हणून म्युझियम आहे. ओके. तर त्याच्यामध्ये काय विशिष्ट पूर्ण आपण पाहायला मिळेल असं सांगाल काय?
प्राचीन कोकणमध्ये 500 वर्षापूर्वीच्या कोकणचं जीवनमान कसं होतं हे आपल्याला पाहायला मिळेल.
ओके.
500 वर्षापूर्वी कोकणातले लोकांचं कसे राहत होते, त्यांचे व्यवसाय, वेशभूषा, परंपरा, <clears throat> अशा अनेक गोष्टी आपल्याला प्राचीन कोकण म्युझियममध्ये पाहायला मिळतील.
हां.
प्राचीन कोकण म्युझियम हे महाराष्ट्रातलं पहिलं ओपन एअर म्युझियम आहे.
ओके.
हे म्युझियम एका इमारतीमध्ये बंदिस्त नाही आहे, तर संपूर्ण 3.5 एकरवर कोकणी खेडेगावाचा पूर्ण सेटअप आपण उभा केला आहे.
अच्छा. ओके.
याच्यामध्ये लाल जांभ्या दगडाच्या पाखाड्या आहेत, लाल मातीचे नागमोडी रस्ते आहेत, उतरत्या छपरांची घरं, त्याच्यामध्ये काम करणारे आपले पारंपरिक वेशातले त्यावेळेचे बाराबलुतेदार, किंवा आपलं जे शेतकऱ्याचं घर आहे, हे केंबळ्याचं घर आहे आणि त्यातला शेतकरी हा आपल्यासारखाच जसा पारंपरिक शेतकरी लंगोटी किंवा अपुरे कपडे घालून असायचा तसाच आहे.
ओके. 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 Okay okay.
आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की हे म्युझियम पाहायला आपण गाईड देतो आलेल्या पर्यटकांना.
अच्छा.
आणि गाईड हा कंपल्सरी आहे.
अच्छा.
म्हणजे विदाऊट गाईड आम्ही म्युझियम बघूच देत नाही, कारण आम्हाला या म्युझियमच्या माध्यमातून लोकांना जे सांगायचं ते फार महत्त्वाचं आहे.
ओके. ओके.
म्हणजे आपला जो शेतकरी आहे त्याचं घर हे गवताचंच आहे, ज्याला आम्ही केंबळा म्हणतो.
ओके.
केंबळाचं घर आहे आणि तो जो शेतकरी आहे तो लंगोटी नेसलेला आहे.
हो. ओके.
आमचे गाईड जी त्याची ओळख करून देतो हे फार महत्त्वाचं आहे.
अच्छा.
आमचे गाईड सांगतात की त्याचं गवताचं घर आणि या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. हा आमच्या समाजातला एक महत्त्वाचा उत्पादक घटक होता.
ओके.
हा एकमेव धान्याची निर्मिती करत असे आणि बाराबलुतेदार राजाला धान्य पुरवण्याची महत्त्वाची जबाबदारी आमचा शेतकरी पार पाडे.
ओके. ओके.
म्हणजे आमच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेतला पायाभूत घटक हा आमचा शेतकरी होता.
ओके. ओके.
आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकाची अशी एक पॉझिटिव्ह ओळख करून देण्याचा प्रयत्न आम्ही प्राचीन कोकणच्या माध्यमातून करतो.
ओके. ओके. सर, प्राचीन कोकणची स्थापना केव्हा झाली सांगाल काय?
प्राचीन कोकणची स्थापना 2004 साली झाली.
2004 साली.
गणपतीपुळेमध्ये प्राचीन कोकण आपण स्थापन केलं 2004 साली.
4 साली.
तर ते त्या ठिकाणी म्हणजे असं का वाटलं तुम्हाला की आपण हे वेगळे पण काहीतरी निर्माण का करावं, असं वेगळं काय वाटलं का?
सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की आपली संस्कृती लोकांपर्यंत पोचली पाहिजे आणि ती पॉझिटिव्हली पोचली पाहिजे.
ओके.
आपल्या भारतीयांचं दुर्दैव असं आहे की आपण एकमेकांविषयी कधी चांगलं बोलत नाही. आपण एकमेकांविषयी फार वाईट बोलतो, त्यामुळे समोरचा आपल्या दोघांनाही वाईट समजतो.
बरोबरच. बरोबर. हो.
प्राचीन कोकणमध्ये आमचा महत्त्वाचा उद्देश असा होता की आपल्या समाजातल्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी असतील त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत.
ओके.
त्यामुळे आम्ही समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी होत्या की ज्या आम्हाला परंपरेनं वारसा हक्कानं मिळाल्या त्याचा ओळख आलेल्या पर्यटकांना आम्ही करून देतो.
ओके. ओके.
सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हाच होता. दुसरे असा आमचा उद्देश होता की त्या ठिकाणी आलेल्या त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करणं.
ओके.
आज आमच्याकडे जो स्टाफ आहे याच्यापैकी 90% स्टाफ हा लेडीज आहे आणि गेले 10-10, 15-15 वर्ष हे सलग आमच्याकडे काम करतात.
हां. ओके. अच्छा.
दरवर्षी त्यांना ट्रेनिंग असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही त्यांना स्पर्धा घेतो की ज्याच्यातून त्यांचं डेव्हलपमेंट होईल, असे अनेक प्रोग्राम आम्ही राबवतो.
ओके. ओके. ओके.
पर्यटनातून रोजगार निर्मिती आणि निसर्गपूर्वक पर्यटन हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
Okay, okay, okay. तर मित्रो, आपण पाहतोय की सरांना आणि त्यांची पूर्ण इमारत आणि त्यांचं पूर्ण बॅकग्राऊंड. तर मित्रो, हेच आहेत ते प्राचीन कोकणचे मालक वैभवदादा सरदेसाई. तर नक्कीच सरांना विचारूया की आजचे या घराचे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या घराची पूर्ण इमारत जी पूर्ण बांधली त्यांची आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर मित्रो, आपण पाहतोय संतोषदादा ढवल. मोरडे गावामध्ये आलात तर मित्रो, गावकर ज्यांना म्हटलं जातं, प्रत्येक गावामध्ये जो गावकर असतो, तर तेच हे आपले सर्वांचे लाडके संतोषदादा ढवळ. त्यांना विचारूया की ही इमारत किती वेळात बांधली आणि किती महिन्यात बांधली. तर संतोषदादा, तुम्हाला मला विचारायचं आहे की ह्या इमारतीला किती मेहनत घ्यावी लागली, तुम्हाला सांगाल काय?
खूप मेहनत घ्यावी लागली, कारण इमारत अशी फार मोठी होती आणि मोठी इमारत असताना खूप ह्या 6 महिन्यामध्ये पूर्ण करून द्यायची होती आणि ते देण्याचं काम आम्ही आजच्या दिवशी पूर्ण केलेलं आहे.
ओके. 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 मला तुम्हाला विचारायचं आहे की अजूनपर्यंत एवढी मोठी इमारत अशा म्हणजे जास्तीत जास्त मोठी इमारत अजून कुठं आपल्याला अशी कुठे पाहायला मिळेल की जी इमारत तुमच्या कॉन्ट्रॅक्टमधून पाहायला पाहिजे?
मी ही मोठी एवढी मोठी इमारत मी आज दादांच्या सानिध्यात राहून ते पूर्ण केलेलं आहे
ओके.
आणि याचे पूर्णपणे मार्गदर्शक माझे वैभवदादा सरदेसाईच आहेत.
अच्छा. तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त आपल्या मोरड्यामध्ये अजून कॉन्ट्रॅक्ट आपले आहेत, बरोबर?
हो.
तर अजून बाहेरच्या गावामध्ये किंवा कोणत्या ठिकाणी आपण अजून असं बांधकाम केलं आहे काय?
नाही, एवढं फार मोठं बांधकाम मी केलेलं नाही, पण आजच हेच बांधकाम फार मोठं केलेलं आहे असं वाटतं मला.
Okay okay. आज आपली आता साईट किती चालू आहेत आता 2024मध्ये?
6 साईट चालू आहे.
6 साईट चालू आहेत. कुठे कुठे चालू आहे सांगाल काय?
मोर्डे गोलवाडी, दाभोले, कणकाडी आणि साखरपा.
ओके. हां. ओके. ओके. तर मेंबर किती आहेत आपल्याकडे कामासाठी?
12 आहे.
12. तर मित्रो, हे पाहतोय आपण संतोषदादा ढवल, एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व. कोणतंही क्षेत्र असो मित्रो, शिमगा असो किंवा कोणतंही असो, त्या क्षेत्रामध्ये स्वतः पुढारपण घेऊन स्वतः त्या गोष्टीचं सुरुवात करून सगळ्या कामांमध्ये पुढं असतात ते आपले सर्वांचे संतोषदादा ढवळ. तर मित्रो, ही आपण पाहतो इमारत आणि या इमारतीच्या जवळच आपण पाहतोय छोटीशी विहीर. तर मित्रो, पाहतोय आपण ही विहीर. तर ह्या विहिरीचं वैशिष्ट्य बघा मित्रो कशा प्रकारे आहे. जास्तीत जास्त कोकणामध्ये मित्रो आपण गोल वर्तुळाकार विहिरी पाहत असतो, तर ही पाहायला मिळते आपल्याला गोलाकृती नसून अंडाकृती पाहायला मिळते. आणि जसं की वैभवदादा बोलले होते की आपल्या घराचे जे खांब आहेत ते पूर्णपणे लाकडी आहेत, तर हे बघा आपण पाहतोय पूर्णपणे लाकडी कशा प्रकारे बांधकाम केलं आणि कशा प्रकारे पूर्णपणे आयडिया लावल्या आहेत ते आपण पाहतोय. तर मित्रो, या घराची, या इमारतीची आज वास्तुशांती झाली आणि या ठिकाणी आपण आलो होतो. थोडक्यात त्यांचं मागचं कारण होतं, त्याच्या मागचं कारण काय होतं की त्यांचं गणपतीपुळेमध्ये प्राचीन कोकण हे एक जबरदस्त म्युझियम आपल्याला पाहायला मिळेल. मित्रो, नक्कीच तुम्हाला गणपतीपुळेमध्ये गेल्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे सुंदर असं इमारतीचं बांधकाम आणि सुंदर अशी वास्तुशांती आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त असं हे पहा, एक वेगळ्या पद्धतीचं बांधकाम, एक आगळं वेगळं नियोजन, आगळं वेगळं जबरदस्त असं एक काहीतरी वेगळं कोकणामध्ये. आणि मित्रो, खऱ्याच प्रकारे सांगायचं म्हटलं ना तर हे पहा, बाजूला पूर्णपणे जंगल आहे सुंदर असं. ॲक्च्युली रात्र आहे मित्रो, 11:30 वाजलेत आणि या ठिकाणी रेकॉर्डिंग चालू आहे आपले व्हिडिओज. तर जसे की सर दादा बोलले होते, वैभव दादा, की गणपतीपुळ्यामध्ये आपले म्युझियम आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यूज, वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट्स पाहायला मिळतील. तसंच त्या प्रकारे हा बघा एक स्टॅच्यू पाहायला मिळतो आपल्याला. बघा पायामध्ये कशा प्रकारे मित्रो, आता माती आहे परंतु बघा कशा प्रकारे एक सुंदर असं पुतळा आपण म्हणता येईल याला, पुतळा पाहायला मिळतोय. एक कोकणी माणूस, एक धनगरी माणूस जसं ज्याला की म्हटलं जातं, त्या प्रकारे मित्र आपण पाहतोय स्टॅच्यू. तर मित्रो, अशा प्रकारे आपण पूर्ण इमारतीचं आणि वैभव दादा यांचं बॅकग्राऊंड बघितलं. नक्कीच मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा कशा प्रकारे व्हिडिओ वाटला. थोडक्यात मित्रो, मला सांगायचं आहे की खरोखर जर का गणपतीपुळ्यामध्ये गेलात तर नक्कीच प्राचीन कोकण या म्युझियमला भेट द्या मित्रांनो, कारण की इतकं सुंदर असं म्युझियम आणि वेगळं पण काहीतरी आपल्याला तिथे पाहायला मिळेलच. आणि खरोखर तुम्ही भेट द्या. Thank you, bye bye.